संदेरी धरणाजवळ झालेल्या जिलेटिंग ब्लास्टिंगमुळे शेजारील पंचवीस वाड्यांना धोका. झटपट पैसा कमवण्याच्या नादात ठेकेदाराकडून जिलेटिंग ब्लास्टिंगचा वापर. शासनाकडून कारवाईचे आदेश, मात्र प्रशासनाकडून कोणतीही कारवाई नाही. स्थानिकांचा प्रशासनाला सवाल. प्रशासन तिवरे धरणाची पुनरावृत्ती दुर्घटना होण्याची वाट पाहतंय का? कारवाई झाली नाही तर स्थानिक नागरिकांचा प्रशासनाला उपोषणाचा इशारा.
म्हसळा तालुक्यातील संदेरी हे धरण गेली पंचेचाळीस वर्षापूर्वी बांधले असून या भागात असणाऱ्या पंचवीस वाड्यांना याचा पाणी पुरवठा होत आहे. मात्र हे धरण अनेक वर्षाच्या कालावधीनंतर गाळ भरून जीर्ण अवस्थेत झाले असल्याने या ठिकाणी जलजीवन मिशन अंतर्गत विहीर खोदण्याचं काम सुरू होतं. या ठिकाणी विहीर खोदताना ठेकेदार आणि पोट ठेकेदार यांनी जिलेटिंग ब्लास्टिंगचा वापर केल्याने धरण कमकुवत झालं आहे. आंबेत खाडीपाटा विभागातील वाड्या या धरणावर अवलंबून आहेत. या वाड्यांना धोका निर्माण झाला असल्याने चिपळूणच्या तिवरे धरण दुर्घटनेची पुनरावृत्ती होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नियमाप्रमाणे धरणाच्या दोनशे मीटर अंतराबाहेर कोणतंही काम करायचे असताना संबंधित ठेकेदाराने मात्र अवघ्या वीस मीटर अंतरावर जिलेटिंग ब्लास्ट केल्याने ग्रामस्थांनी या संदर्भात शासनाकडे लेखी तक्रार केली होती. त्यानुसार संबंधित प्रशासनाने कारवाईचे आदेश संबंधित ठेकेदार आणि पोट ठेकेदार यांच्यावर काढले असून मात्र संबंधित प्रशासन, म्हसळा तहसीलदार आणि वरिष्ठ अधिकारी, ग्रामीण पाणीपुरवठा उपअभियंता हे कारवाई करण्यास टाळाटाळ का करत आहेत? वरिष्ठांनी दिलेल्या कारवाईच्या आदेशाला केराची टोपली दाखवून संबंधित प्रशासन सात वाड्या असलेले या गावच्या ग्रामस्थांच्या जीवाशी खेळत आहे. संबंधित प्रशासनाने यावर कारवाई केली नाही तर येत्या पंचवीस डिसेंबर रोजी म्हसळा ग्रामीण पाणीपुरवठा विभाग इथे उपोषणाला बसण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
रोल.
आज संदेरीमध्ये जवळजवळ वर्ष नि वर्ष व्हायला आलं, जलजीवनचं काम चालू होत असताना त्यावेळी अनधिकृतपणे ब्लास्टिंगच्या माध्यमातून सदरची विहीर ही खोदकामासाठी धरणाच्या बाजूला करण्यात आली. परंतु ती कुठल्याही विभागाची किंवा ग्रामपंचायतची किंवा ग्रामस्थांची कुठल्याही परमिशन न घेता सदरची विहीर ही ब्लास्टिंग करण्यात आली. ब्लास्टिंग करण्यात करून खोदण्यात आली. त्या संदर्भात आम्ही प्रशासन समस्त संबंधित अधिकारी वर्गांशी चर्चा केली. अधिकारी वर्गाने तसे आतापर्यंत पत्रकसुद्धा काढले, कारवाईचे आदेश दिले, परंतु अद्यापर्यंत त्या ठेकेदारावर किंवा जो उपदे ठेकेदार असेल त्याच्यावरती अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. जर अशी ही यंत्रणा जर अशी लांबलचक खेचत नेत असतील त्याच्यावर यंत्रणाचा म्हणजे त्या अधिकाऱ्यांवर आमचा विश्वास ठेवायचा की नाही हा प्रश्न आम्हाला आता निर्माण झालेला आहे. परंतु येत्या काही दिवसात जर त्या संबंधित ठेकेदारावर तशी जर प्रशासकीय यंत्रणेने कारवाई केली नाही तर ह्याला सर्वस्वी जबाबदारी प्रशासकीय यंत्रणा राहील. आणि येत्या पंचवीस डिसेंबरपर्यंत आम्ही ग्रामस्थ हे उपोषणाला बसण्याची आम्ही तयारीत आहोत. त्यामुळे तात्काळ कारवाई करून येणाऱ्या जे काही जीवितहानी वगैरे होऊ नये ह्यासाठी प्रशासनाने आम्हाला योग्य ते मार्गदर्शन करावे, अन्यथा आम्ही त्या उपोषणाला बसण्याच्या तयारीत आहोत. अकरा चार तेवीस रोजी संबंधित ठेकेदारांनी जल जीवन मिशन अंतर्गतचं काम चालू केलं. तर काम चालू केल्याच्या नंतर तिथे विहिरीचं काम खोदकाम चालू केलं. खोदकाम असताना त्यांनी ब्लास्टिंग ब्लास्टिंगचं काम केलं. ब्लास्टिंग केलं असताना आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना तसं झालं, बोलणं झालं. बोलणं तिथे पाणी दौरे झाले. पाणी दौऱ्यामध्ये संबंधित अधिकारी म्हणजे संबंधित ठेकेदारांनी ब्लास्टिंग केलं हे सिद्ध झालं. सिद्ध झाल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी तसं आम्ही पत्रव्यवहार केला की बाबा सदरी ब्लास्टिंग झालं तर तुम्ही ह्याच्यावर काहीतरी कारवाई करा किंवा ह्याचे लायसन रद्द करा किंवा अजून संबंधित कारवाई करा. परंतु तसे अद्यापही अद्यापही वर्ष होत आले तरी अद्यापही कुठली कारवाई झालेली नाही, कुठली कारवाई झालेली नाही. झाली नसताना पण सदर आम्ही पत्र परत पत्रव्यवहार केला की काहीतरी कारवाई करा. ते संबंधित अधिकाऱ्यांनी तसे पत्रव्यवहार का कारवाईचे आदेश काढले, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी अजूनपर्यंत कुठलीही कारवाई अद्याप केलेली नाही. त्याच्यामुळे आम्हाला ग्रामस्थांना त्याच्यामुळे सर्वांनी आहे की संबंधित ठेकेदारावर कारवाई होईल की नाही हा मोठा प्रश्न आहे.
रोल.
अकरा चार तेवीस रोजी सदरी धरणाच्या अगदी लगत वीस मीटरच्या अंतरावरती सदरील ठेकेदाराने ब्ला जलजीवन मिशन अंतर्गत काम चालू होतं. ते जलजीवन मिशन अंतर्गत काम चालू असताना सदरील ब्लास्टिंग करण्यात आले. ब्लास्टिंग केल्याच्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी तशी पाहणी केली. पाहणी केल्याच्यानंतर ते सिद्धही झालं की बाबा सदरी ब्लास्टिंग केलेली आहे. ते ब्लास्टिंग केलं असताना आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून संबंधित अधिकाऱ्यांशी पण पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार केल्याच्यानंतर तसे अधिकाऱ्यांनी आदेशही काढले, परंतु स्थानिक अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कारवाई का केली नाही हा आम्हाला मोठा प्रश्न पडला आहे. तर संबंधित असे असं असताना की.
म्हसळा तालुक्यातील संदेरी जलजीवन मिशन अंतर्गत विहिरीचं खोदाईचं काम चालू होतं. त्या कामामध्ये मजर देशमुख हे ठेकेदार असून उपठेकेदार अनधिकृत फारुख अजीज हजवाने यांनी ब्लास्टिंगचा वापर केला मोठ्या प्रमाणात. म्हणून ग्रामस्थांना धरणाला तडे गेल्यामुळे ग्रामस्थांना भीतीचे वातावरण निर्माण झाले. म्हणून आम्ही संबंधित सर्व प्रशासनाला जागे करून प्रशासनाने पण लेखी प्रकारचे उत्तरं दिली त्याच्यावरती की हे ब्लास्टिंग झालं आहे. त्यावरती तहसीलदार, मान्य तहसीलदार प्रशासन यांनी स्वतः फुलपगारे म्हणजे उप अभियंता म्हसळा तालुका यांना ग्रामीण पाणीपुरवठा यांना पत्राद्वारे कळवलं, आदेश काढला की संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा. परंतु आज तीन चार महिने झाले पण कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही. आमची एकच मागणी आहे प्रशासनाकडे की लवकरात लवकर गुन्हा दाखल व्हावा, त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी, नाहीतर आम्ही आमरण उपोषणाला ग्रामीण पाणीपुरवठा म्हसळा विभागाच्या कार्यालयासमोर बसू.